Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. उंबरे गावातील बेकायदेशीर अवैध उत्खनन करणाऱ्या विरुद्ध कारवाई तसेच त्यांच्याकडे असलेला शस्त्र परवाना रद्द करा या मागणी संदर्भात विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भाऊसाहेब काळे यांनी केले आमरण उपोषण. राहुरी तालुक्यातील उंबरे येथे गेल्या अनेक दिवसांपासून काही गुंड प्रवृत्तीचे इसम बेकायदेशीर अवैध वाळू मुरुमचे उत्खनन करीत असून त्यांच्या विरुद्ध तक्रार केल्यास ते गावगुंड त्यांच्याकडे असलेल्या शस्त्राचा धाक दाखवून मला सतत जीवे मारण्याची धमकी देत असतात, असा आरोप भाऊसाहेब काळे यांनी केला आहे. उंबरे येथील अवैध उत्खनन करून शासनाचा महसूल बुडविणाऱ्या तसेच शस्त्राचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या विरुद्ध कारवाई करून त्यांच्याकडे असलेला शस्त्र परवाना रद्द करण्यात यावा या मागणीकरिता भाऊसाहेब काळे यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाची सुरुवात केली आहे. लवकरच उंबरे येथील अवैध उत्खनन करणाऱ्या गावगुंडांची नावनिशी माहिती भाऊसाहेब काळे उपलब्ध करून देणार असल्याचे आमचे प्रतिनिधी यांनी सांगितले. प्रतिनिधी सुभाष मोरे, ABN news live Marathi.